सर लेफ्ट होतो मी.
अमोल पा मागे
कदाचित त्यांना ह्या जागा भारतीय जनता पार्टीला सोडून द्यायच्या म्हणून त्या पद्धतीने तुम्ही आता त्यांना
आता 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 त्यांच्याशी आता त्यांच्याशी काय बोलणार आहात?
कोणीच यायचं नाही मागं. तुम्ही सगळे असे
भैया प्लीज करून इकडे
काय दुसरा एखादा दगड मारीन बिल आपल्याला.
अरे हमने देखे नहीं, देखने के बाद हमको पलटाते थे ना.
इसलिए बोला ना मैं.
ना हमको.
हा, दाखव पब्लिक दाखव, पहा पब्लिक पाहिजे. दुपारी लावला होता. सकाळपासून चालू आहे. मामा कामाचं काम.
सचिन बॅटरी दे.
बाजूला बाजूला व्हा, त्यांना पुढे बोलायचंय.
आता तो तो दुरावा झाला कसा? आम्हाला तुमची युतीबद्दल अगदी सगळ्यांना अभिमान आहे, कारण युती झालीच पाहिजे, आपली सीट आलीच पाहिजे. पण शिवाजीनगर सारख्या वार्डामधून किंवा प्रभागामधून तुम्ही आमच्या भाऊच्या वाट्याला किंवा आमच्या वाट्याला किंवा तुमच्याच म्हणा घरच्या वाट्याला इतकं तो कमी घेतात, कसं व्हायचं? आपला पक्ष कसा राहायचा? आम्ही कोणामागे चालायचं? कोणाला काय मागायचं? एक काळ असा ही सगळी तुमच्या मध्ये आज आहे, आम्ही तुमच्या मागे भाऊसह आम्हाला वेगळं पडायचं नाही, पण तुम्ही आम्हाला
आपल्याला पूर्ण जागा मिळाल्या तेवीस ज्या पद्धतीने आणि युती करताना जसं तुमचं सातारा डेव्हलपमेंट म्हणून तुम्ही चारही जागा सोडून दिल्या, शिवाजीनगरचं प्रेम तुम्ही कमी करू नका. शिवाजीनगर पूर्ण बळकावून धरलं बळकावून धरलं. बघा, युती करायची नाही करायची तुमचा निर्णय, ते आम्ही सांगावं एवढं काही आम्हाला योग्य वाटत नाही. एवढं सांगतो, बावीस नंबरचा प्रभाग, सत्तावीस नंबरचा प्रभाग आणि एकवीस नंबरचा प्रभाग, या तिन्ही प्रभागामध्ये आपल्याला जास्तीची जागा मिळाली.
मी बोललो, भुमरे बोलले, जयस्वाल बोलले, जंजाळ बोलले आणि आम्ही सांगितलं की आता आपल्याला युती होणार नाही, आता आपण सेपरेट लढायला सुरुवात करायला काय हरकत नाही. कधी? काल संध्याकाळी साडेआठ नऊच्या नऊ साडेनऊ झाले कालची घटना, बरोबर? साडेनऊला सांगितलं आणि आम्ही सोड सोडून दिलं. साडे कुणाला सीट द्यायची? प्रदीप जयस्वालला सांगितलं, तू ठरव, तू ठरव बाबा, काय टेन्शन नको. पश्चिममध्ये कुणाला सीट पाहिजे निश्चित आहे, माझा अधिकार आहे, मी ठरवतो. परंतु ठरवताना सुद्धा सर्वांना बरोबर घेऊन ठरवत असतो, ही माझी पद्धत आहे. म्हणून मी त्याच्याशी कधी तुम्ही हे समजू नका की आपण कुणावर अन्याय करत आहोत. तुम्हा सर्वांना माहिती.